नमस्कार मंडळी, shreeswamisamarth. स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. येत्या 22 फेब्रुवारीला म्हणजेच गुरुवारी या दिवशी आलेला आहे gurupushyamrut योग. वर्षभरामध्ये असे अनेक प्रकारचे योग आणि तिथी ह्या येत असतात जे शुभ मानले जातात. यापैकी एक अत्यंत शुभ योग मानला जातो तो म्हणजे gurupushyamrut योग. या gurupushyamrut योगाचे अतिशय महत्त्व आहे. हा योग शुभ कार्य, गुंतवणूक, नवीन व्यवसाय सुरू करण्यासाठी, त्याचबरोबर सोनं चांदी खरेदी करण्यासाठी, नवीन घर हे खरेदी करण्यासाठी खूप शुभ आणि महत्त्वाचा दिवस हा मानला जातो. असं म्हटलं जातं की आपण या दिवशी ज्या आपण मौल्यवान वस्तू खरेदी करतो किंवा ज्या आपण इतर वस्तू खरेदी करतो ती वस्तू आपल्याला कधीही मोडायची गरज ही पडत नाही. तसेच आपण जी जमीन घेतो, जे घर घेतो किंवा जी गाडी घेतो ती सुद्धा आपल्याला विकायची गरज ही पडत नाही. इतका शुभ आणि महत्त्वाचा हा दिवस मानला जातो. महत्त्वाच्या 7 योगांमध्ये gurupushyamrut योग जो आहे तर हा प्रमुख आहे. हा योग गुरुपुष्य योग, गुरुपुष्य नक्षत्र योग, gurupushyamrut योग आणि गुरुपुष्य अमृत योग या अनेक नावांनी ओळखला जातो. gurupushyamrut हा योग जो आहे तर हा खूप शुभ मानला जातो, कारण गुरु ग्रह पुष्य नक्षत्राचा अधिपती आहे. देवगुरु बृहस्पती पद, प्रतिष्ठा, त्याचबरोबर यश आणि संपत्ती तसेच शुभकतेचा कारक ग्रह सुद्धा मानला जातो. जेव्हा हे नक्षत्र गुरुवारी येते तेव्हा gurupushyamrut योग हा तयार होतो. आणि हा योग जो आहे तर हा 22 फेब्रुवारीला म्हणजे परवा गुरुवारच्या दिवशी जुळून आलेला आहे. आणि या योगावरतीच आपल्याला एक अतिशय प्रभावी उपाय करायचा आहे किंवा याला अतिशय उच्च कोटीची सेवासुद्धा तुम्ही म्हणू शकतात. 24 फुलवातींचा हा जो उपाय आहे तर हा आपल्याला करायचा आहे. हा उपाय केल्याने कितीही कठीणातील कठीण इच्छा ही आपली पूर्ण होणार म्हणजे होणार. आपल्या मनात भरपूर दिवसापासून एखादी इच्छा असेल, मग ती तुमची जमीन खरेदी करण्याबद्दल असेल, घर खरेदी करण्याबद्दल असेल, लक्ष्मी प्राप्तीबद्दल असेल, नोकरी प्राप्तीबद्दल असेल, मुलांची प्रगती होण्याबद्दल असेल, कुठलीही इच्छापूर्तीसाठी हा जो उपाय आहे ना हा gurupushyamrut योगावरती केला जातो. हा उपाय केल्याने व्यक्तीच्या जीवनातील सर्व दुःख, कितीही मोठे कर्ज असेल ते कर्ज, गरिबी, दारिद्र्य, त्याचबरोबर जीवनातील सर्व अडचणी नष्ट होतात असं म्हटलं जातं.
तर ही सेवा कशी करायची, हा जो उपाय आहे तर हा कसा करायचा याबद्दलची संपूर्ण माहिती मी तुम्हाला आज या व्हिडिओमध्ये देणार आहे. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर तुम्हाला मी हा जो उपाय सांगणार आहे हा उपाय कोण करू शकतं? हा जो उपाय आहे ना स्वतः पुरुष स्वतःच्या इच्छापूर्तीसाठी करू शकतात. महिला असतील तर महिला स्वतःच्या इच्छापूर्तीसाठी हा उपाय करू शकतात. मुलं एखादी उच्च पदवी धारण करत असेल, तसेच आता लवकरच मुलांचे 12वीचे पेपर आहेत, मुलांना उत्तम यश मिळावं असं वाटत असेल तर आई मुलांसाठी हा उपाय करू शकते. त्याचबरोबर मुलं स्वतःसाठी सुद्धा हा जो उपाय आहे तर हा करू शकतात. कुणीही हा उपाय करू शकतं. हा उपाय करण्यासाठी कुणालाही असे नियम किंवा बंधन हे अजिबात नाही. ही सेवा करण्यासाठी तुम्हाला लागणार आहेत फक्त फुलवाती आणि शुद्ध गाईचं तूप. शुद्ध गाईचं तूपच तुम्हाला लागणार आहे. ताई तूप नाही मग तेल घेऊ का? नाही. तुम्हाला सेवा करायची असेल, तुमची इच्छापूर्ती करायची असेल तर तुम्हाला तूप हे घ्यावंच लागेल आणि फुलवाती ज्या असतात त्याच तुम्हाला लागणार आहे. लांब वाती तुम्हाला घेता येणार नाही. फुलवातीचा पॅकेट अगदी 10 ते 15 रुपयापर्यंत तुम्हाला कोणत्याही पूजेचं साहित्य जिथं मिळतं तुम्हाला या फुलवाती तिथे भेटून जातील. त्या फुलवाती तुम्हाला घेऊन यायच्या आहेत आणि तुम्हाला ही सेवा जी आहे तर ही गुरुवारपासून चालू करायची आहे. गुरुवारपासून पुढे तुम्हाला एकूण 24 दिवस ही सेवा तुम्हाला करायची आहे. दररोज फक्त तुम्हाला 10 मिनिटाची ही जी सेवा आहे तर ही करायची आहे. ही कशी करायची आहे ते आता आपण पाहूया. तर आता आपण गुरुवारी ही सेवा चालू करणार आहेत. तर गुरुवारी gurupushyamrut योग जो आहे तर तो सकाळी 7:05 चालू होणार आहे आणि सायंकाळी 4:42 असणार आहे, म्हणजे 4:45पर्यंत असणार आहे. म्हणून आपल्याला हा जो उपाय आहे, ही जी सेवा आहे तर ही सकाळी 7:05 नंतर ते 4:42 मध्ये जो काळ असणार आहे त्या काळातच आपल्याला ही सेवा करायची आहे. तर तुम्हाला काय करायचं आहे, स्वच्छ स्नान करायचं आहे आणि यानंतर आपल्या देवघरातील देवांची पूजा तुम्हाला करून घ्यायची आहे. देवघरामध्ये एक दिवा लावायचा आहे, अगरबत्ती लावायची आहे. यानंतर तुम्हाला एक फुलवात जी आहे तर ती तुम्हाला घ्यायची आहे. फुलवात कशा असतात ह्या तुम्हाला मी आता स्क्रीनवरती दाखवलेल्या आहेत. तर ह्या फुलवाती ज्या असतात ह्या तुम्हाला घ्यायच्या आहेत. पहिल्या दिवशी आपल्याला एकच फुलवात घ्यायची आहे. शुद्ध गाईच्या तुपामध्ये तुम्हाला बुडवायचे आहेत. यानंतर तुमच्याकडे चांदीचं निरांजन असेल तर त्या निरांजनमध्ये तुम्हाला ही जी फुलवात आहे तर ही तुम्हाला ठेवायची आहे.
नसेल तुमच्याकडे चांदीचं निरांजन तर पितळेचं तुम्ही घेऊ शकतात किंवा तुम्ही मातीची पंती देखील घेतली तरीसुद्धा चालेल. त्यामध्ये तुम्हाला हे फुलवात तुपात भिजवून ठेवायचे आहे आणि यानंतर ही तुम्हाला प्रज्वलित करायचे आहे. प्रज्वलित केल्यानंतर ना सर्वप्रथम तुम्हाला दोन्ही हात जोडून स्वामींचं नामस्मरण करायचं आहे. एक संकल्प तुम्हाला करायचा आहे, म्हणजे तुम्ही ही सेवा, हा जो उपाय आहे तर हा कशासाठी करत आहेत तो संकल्प तुम्हाला करायचा आहे. मुलांसाठी करत आहेत, मुलांना अभ्यासामध्ये यश मिळावं, मुलांना परीक्षेमध्ये चांगले मार्क्स मिळावे किंवा पतीला नोकरी मिळावी, पतीचा व्यवसाय चांगला चालावा किंवा स्त्रिया स्वतःच्या इच्छापूर्तीसाठी हा उपाय करणार असेल तर तुम्हाला संकल्प करायचा आहे. आणि यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, पुढल्या काही ज्या सेवा सांगणार आहेत तर त्या तुम्हाला करायच्या आहेत. तर तुम्हाला हा दिवा म्हणजे ही तुपाची वात प्रज्वलित केल्यानंतर ना तुम्हाला एक वेळा श्रीसूक्त म्हणायचं आहे. त्याची फलश्रुती जी असते तर तीसुद्धा तुम्हाला म्हणायची आहे. एक वेळा तुम्हाला व्यंकटेश स्तोत्र म्हणायचं आहे, 16 वेळा विष्णू गायत्री मंत्र म्हणायचं आहे, 16 वेळा लक्ष्मी गायत्री मंत्र म्हणायचं आहे, 16 वेळा नवार्णव मंत्र हा तुम्हाला म्हणायचा आहे. त्याचबरोबर 16 वेळा कुबेर मंत्र हा तुम्हाला म्हणायचा आहे. कुबेर मंत्र हा कुबेर देवतांना प्रसन्न करण्यासाठी म्हटला जातो. आणि यानंतर शेवट तुम्हाला एक माळ श्री स्वामी समर्थ महाराजांचा जप करायचा आहे, म्हणजे 108 वेळा. या सगळ्या सेवा ज्या आहेत ना ह्या आपल्या श्री स्वामी समर्थ महाराजांच्या नित्यसेवामध्ये दिलेल्या आहेत. तर तिथून तुम्ही ह्या सेवा करू शकतात किंवा तुम्ही गुगलवरून सर्च केला तरीसुद्धा चालेल. यानंतर दुसऱ्या दिवशी तुम्हाला 2 फुलवाती घ्यायच्या आहेत. 2 फुलवाती या तुम्हाला तुपात भिजवायच्या आहेत, पुन्हा त्या निरांजनमध्ये ठेवायच्या आहेत किंवा मातीच्या दिव्यामध्ये ठेवायच्या आहेत. सांगितल्याप्रमाणे देवघरातल्या दिवा अगरबत्ती लावायची आहेत, आसन घ्यायचं, आसनावरती बसायचं, स्वामींचं नामस्मरण करायचं आणि या सेवा ज्या आहेत ना या सांगितलेल्या सेवा तुम्हाला चालू करायच्या आहे. या सेवा करायला फक्त 10च मिनटं लागतात. यानंतर ना तिसऱ्या दिवशी तुम्हाला 3 फुलवाती घ्यायच्या आणि सांगितलेल्या सेवा ज्या आहेत त्या तुम्हाला करायच्या. चौथ्या दिवशी 4 फुलवाती घ्यायच्या, तुपात भिजवायच्या आणि यानंतर सांगितलेल्या ज्या सेवा आहेत तर या तुम्हाला करायच्या आहे. एकूण 12 दिवस तुम्हाला या सेवा करायच्या आहेत. 12व्या दिवशी तुम्हाला 12 फुलवाती घ्यायच्या आहेत आणि ही सेवा करायची आहे. यानंतर ना तुम्हाला 13व्या दिवशीपासून तुम्हाला उतरता क्रम घ्यायचा आहे. 13व्या दिवशी तुम्हाला 11 फुलवाती घ्यायच्या आहेत. यानंतर ना 12व्या दिवशी तुम्हाला 10 फुलवाती घ्यायच्या आहेत. अशा प्रकारे तुम्हाला उतरता क्रम घेऊन तुम्हाला ही जी सेवा आहे तर ही एकूण 24 दिवस ती सेवा तुम्हाला करायची आहे. 24व्या दिवशी पुन्हा एक फुलवात येईल आणि ही सेवासुद्धा आपली संपूर्ण होईल. ही सेवा पूर्ण होण्याच्या अगोदरच कदाचित तुमची इच्छासुद्धा पूर्ण झालेली असेल. इच्छा पूर्ण झाल्यानंतर सेवा सोडून द्यायची नाही, सेवा ही पूर्ण करायची आहे.
आता सेवा सुरू केलेल्या आहेत आणि काही घरामध्ये तुमच्या कुणी एक्सपायर झालं, सुतक पडलं तर ही सेवा तुम्हाला पुन्हा करता येणार नाही, तिथेच बंद करून द्यायची आहे. पुन्हा जेव्हा कधी gurupushyamrut योग येईल तेव्हा तुम्ही ही सेवा करू शकतात. सुतकामध्ये ही सेवा करता येत नाही, परंतु जर तुम्हाला मासिक धर्म आला किंवा तुम्ही कुठे बाहेरगावी गेले, सपोज तुम्ही 4 दिवस ही सेवा केली आणि 5व्या दिवशी तुम्हाला मासिक धर्म आला तर तुम्हाला पुन्हा 4 ते 5 दिवस सोडून द्यायचे आहेत आणि यानंतरनं 5व्या दिवसापासून ही सेवा तुम्हाला चालू करायची आहे. म्हणजे चौथ्या दिवशी आपली सेवा बंद पडलेली आहे तर 4 दिवस पूर्ण झालेत आणि 5व्या दिवसापासून तुम्हाला काउंट करून ही सेवा तुम्हाला पुढे कंटिन्यू करायची आहे. करून पहा, ही जी सेवा आहे तरी अतिशय उच्च कोटीची सेवा मानली जाते. इच्छापूर्तीसाठी आपल्या मनामध्ये कितीही कठीण इच्छा असली, कितीही अवघड इच्छा असेल तर ती सुद्धा पूर्ण होते असं म्हटलं जातं. आणि ही सेवा केल्यानंतर घरातील सर्व दुःख, कर्ज, अडचणी, दारिद्र्य हे सुद्धा नष्ट होतं असं म्हटलं जातं. म्हणून तुम्ही ही जी सेवा आहे, हा जो उपाय आहे तर तुम्ही नक्कीच या gurupushyamrut योगावरती नक्की करा, कारण हा gurupushyamrut योग जो आहे तर तो आता पुन्हा लवकर येणार नाही आहे. आणि या जो gurupushyamrut जो आहे तर याचा जो टाईम आहे तर तो अतिशय चांगला आहे. गुरुवारच्या दिवशी सकाळी 7:05 चालू होणार आहे आणि सायंकाळी 4:42 असणार आहे. या वेळामध्ये नक्कीच आपण या सेवा करू शकतो. या वेळेमध्येच करायचं आहे, 7 वाजण्याच्या अगोदर करायचे नाही. त्याचबरोबर सायंकाळी 5 वाजल्यानंतरसुद्धा या सेवा आपल्याला करता येणार नाही. परंतु दुसऱ्या दिवशी तुम्ही या सेवा सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत कधीही करू शकतात, याला कुठलीही वेळेची गरज नाही. परंतु जो सुरुवात करणार आहे ना आपण जी वेळेला, ती वेळ खूप महत्त्वाची असते. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि तुमचे काही प्रश्न असतील तर कमेंट्स करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.